समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मागील काही दिवसांपूर्वी केज पोलीस ठाण्याचा नव्यानं पदभार घेतलेले पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी पदभार घेतल्यापासून दमदार आणि सर्वाधिक कारवाया केल्या आहेत. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात चंदनाची चोरटी वाहतूक करणारा एक मोठा टेम्पो केज पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीनं ताब्यात घेतला असून यातील काही आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. यामध्ये जवळपास 2 कोटी 18 लाख रुपये किमतीचे सुमारे 1.25 टन चंदन जप्त करण्यात आलंय. या टेम्पोचा चालक वाहकाला पोलिसांनी अटक केली असून हे चंदन लोकसभा निवडणुकीतील एका उमेदवाराच्या समर्थक कार्यकर्त्यांचं असल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालंय. संबंधित संशयित हा केज नगर पंचायतीमध्ये नगरसेवक आहे. सध्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात देखील तो सक्रिय सहभागी असून उमेदवाराच्या घरी त्याची उठबस होती. दरम्यान चंदन आणि टेम्पो सध्या केज पोलिसांच्या ताब्यात असून सदर प्रकरणी वन अधिनियम आणि भारतीय दंड विधानानुसार गुन्हे दाखल असून पुढील तपास केला जाईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम, सहाय्यक पोलीस अधीक्षक केज विभाग कमलेश मीणा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे गणेश मुंडे, जायभाई खेडकर, निसार शेख, तुषार गायकवाड, भागवत शेलार, कैलास ठोंबरे, केज पोलीस ठाणे दिलीप गित्ते, मतीन शेख, शिवाजी कागदे, संतोष गीते, महादेव बहिरवाळ, प्रकाश मुंडे यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला. या कारवाईतील पोलीस अधिकारी अंमलदारांचे पोलीस अधीक्षकांनी या कारवाईबद्दल अभिनंदन केलंय. दरम्यान कोरेगाव तालुक्यातील शिरंबे येथील मायणार 59 वाकडी शिवारातील गट नंबर 359-1 मधील हरिभक्त पारायण महादेव भगवान गोडसे यांच्या ऊस फडास शॉर्ट सर्किटमुळे आग लागून सुमारे 1 एकर ऊस जळून खाक झालाय. त्यातच भर उन्हात शेजारील ट्रान्सफॉर्मरला आग लागल्यानं लोकांची त्रेधा तिरपीट उडाली. मात्र घटनास्थळी वीज वितरण कंपनीचे 4 कर्मचारी आणि ग्रामस्थ दाखल होऊन आग आटोक्यात आणली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी न झाल्यानं ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी संभाजी पुरी गोसावी आणि हरिभक्त पारायण नामदेव भोसले, केज शिरंबे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.